तो पण माऊली सारखं बोलशील ना आता.
बोल बरं.
<laughs>
तर नमस्कार फॅमिली, आज कॉलेजला दांडी मारली, त्याच्यामुळे ना घरचे मला ना फुल फायदा उठणार आहे. सगळं काम मलाच करावं लागणार आहे. बघा आता हे काम मालकाचं होतं, पण मालक म्हणले नाही तूच कर. म्हणजे माझ्या सुट्टीचा आज आहे ना फुल मस्तपैकी फायदा घेतला जाणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज मग किती फायदा घेतात आणि किती नाही. मला आहे ना मोळी उचला ना म्हणून आहे ना सीधा आपला ऊस खात बसल्या. हम्म ऊसच चावाना कोणत्याच कामाची नाही. बघ ही उचली जात पण सगळे वाडे मलाच हाणते. तर तशी उचलून आणली का लागलाच फटका मला.
हा व्यवस्थित घे बरं का दामाने. तर फॅमिली पाहू शकता आता सोनालीने ट्रॅक्टर चाललेलं आहे ऊसाचं. काय काय हा ऑटो.
व्यवस्थित चाला माझ्यासारखं. हो व्यवस्थित चाला माझ्यासारखा. चुकले चुकले चुकले, मी आणलंय तिथं. दमाने घ्यावा. हा
तर फायनली आता आम्ही ना गाडी भरून आणलेली आहे. तर इथं खाली करून राहिलेले आहेत. तर ह्या पण वावरात आपल्याला आहे ना ऊस लावायचे, पाहू शकतात. सरी वगैरे पण मी व्यवस्थित केलेलं आहे. तर ही आपली आहे विहीर, पाहू शकता विहीर पाणी किती खोल गेलेलं आहे. काय बघत आहे सोनाली मगच धरून?
काय पायातलं हरलंय, पायातलं हरलंय
काय जोडो मग रे
नाही ते मी संक्रांतीच्या दिवशी नव्हतं केलं का ते दुसरं
संक्रांती दिवशी केलं काय रे
हे असलं नाही का हो?
ते बिचवा.
हा बीचवर काय म्हणतात मासोळ्या काय ते नसतं का इथं होतं हे बोट हा ना, हे नेमकं जोड्यासारखं नाही ना असं पक्क बसायला.
अरे अरे चिखला शिरायचं म्हणजे ते काढून ठेवायचं ना.
हे असं आहे ते पडून गेलं आणि सापडून
आता तुला सापडून का? अरे बघा हे पाऊल पाऊल बघू दे का, पाऊल बघू दे.
त्या शिवाच्या वाटणी जोड हरलं.
फायनली आता अक्कन रुद्र आलेले आहेत घरी येऊन आम्हाला भाकरी वगैरे घेऊन. ए रुद्र तू नको एवढं चिखला, तिकडे नको येऊ, नको प्लीज नको. बघाय का आलेला आहे का कसं लगेच त्याला चिखल आणि पाणी म्हणलं का त्याचं भानच हरून जातं बरं का.
मी ना हा हा खाली दाबावं लागतं ना तिथे. नको नको तू नको बाबू, तुझ्या पायशी होते ना.
तू नको दाबू बाबू.
नाही नाही अजून पाणी नाही आलं पुढे, थांब. पाणी आहे ना पिलू.
काय करतो रुद्र? झाला कामाला सुरू लागला लगेच.
लईच मजा वाटते. हाय खाय खाय का
पिल्लू
त्याला तुम्ही निघाल का?
तुला आज दिवसभर आहे का मी पाण्यातच खेळायला येणार आहे बरं का? हां हा ते राहू दे. आणि तुझी पॅन्ट फेड, पॅन्ट फेड, तुझी शिवाय पॅन्ट चल फेड. हां नाही फेडणार नाही, मग मग चिखला जाऊन देणार नाही मी तुला. आधी फेड, आधी फेड,
अंडर पॅन्ट खेळ
चिठी फेड. नाही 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 जाऊन जाऊन देतो ना, थांब.
पिलू.
तू तू काढ ना एक मिनिट
पॅन्ट काढ, पॅन्ट काढ. पिलू थांब ना, पॅन्ट भरा ना ते शिवाय ना. तू पाणी खेळायचंय ना, थांब.
थांब.
भरली चड्डी भरली ना, पण काय उपयोग आहे का?
कुठे थोडीफार भरून दे ना. चल चल आता काय करायची कर, चल आता तुला काय चिखल घ्यायची ना, काय काम करू लागायचं ते कर.
हा
हा दाबे ऊस आता
दाबा नाही, रजल नाही. हा थांब थोडं थांब थांब पिलू.
जमतंय रुद्र?
शर्ट माग करा बरं.
तिकडे शर्ट मागत तुझा. थांब थांब दोन मिनिटं दम खा. दमच निघा ना बघाड्याला. अरे काय दमच निघा ना गाड्याला, लय कामाचा गडी आमचा.
तुम्ही गेलता तेव्हा सापडलं ना?
सापडलं का?
हा तुझा
बरं झालं.
व्हिडिओ नाही बनवला. हा पायातलं हरवलं होतं मग,
कसं काय सापडलं?
म्हणजे मी मला लक्षात होतं ना, कारण की ते आम्ही बुस नव्हतं दाबीत तेव्हा फुटत होतं का ते पुजत होते. करेक्ट पाय पाय चापत गेले, करेक्ट जे पायाचा माझा शिक्का होता का ते ते बोटातच बघितलं, करेक्ट तिथं सापडलं.
बरं जरा सापडलं नाही तर लय हाणलं असतं तुला.
जोड नव्हतं ते, दुसरं नाही का ते होतं मासुळी चेन नाही मग मासळी सापडली.
चैन नाही ते बिच मासुळी का बिचुळी
म्हणलं इतक्या हौसाने केलं तर सापडलं. भाऊ म्हणलं सापडणारच नाही, सापडलं तुझं.
सापडणं म्हणजे मुश्किल आहे चिखला.
सर का
हे का बघ सोनाली, सोनाली पुढे चाललाय देव.
मग लांब चाललाय ना ते. करेक्ट प्यारा दाबा.
अजात पेर उचले ते अजात जागाच मानते.
हम्म. दाबा दाबा दाबा. दाबा किती मध्ये गॅप तर कधी करेक्टच हे करतो.
पिल्लो कंबर नाही गळत, नाही दुखत,
<laughs>
फरगडतोय पण. काय होतं बाळा?
चला हो साहेब, चला.
ए यार दाबून देईन त्याला रे, करून देईन काम.
लाग नाव पायाला काही.
पिल्लू तू माऊलीची व्हिडिओ पाहत असतो ना, कशी असतं? माऊली पण असंच काम करतो ना? तो पण माऊली सारखं बोलशील ना आता?
बोल बरं.
<laughs> त्याला म्हणलं तू माऊली सारखं बोलशील का? म्हणतो हा. बोल बोल म्हणतो हॅलो आम्ही रानात आलो, तिथं पाणी चालू आहे. ते माऊली पण असं बोलतो ना ते कॉमेडीला.
डबल कर, बोल बरं.
रुद्र फुटलं.
हॅलो.
हा
हम नाना चाले हमी पाणी आलो, हमी तू चालो.
हा. आम्ही उचला येतो. मग काय नाही विषय मग.
आपण चाट की टाट की आपण चामते संपा था.
काय काय म्हणतो रे?
काय बोल?
चाम चाट टाकी टाकी पाण्यातलं टाकी की टाकी चंपिकी
काय <laughs>
जर आपल्या आम्हाला काय होण्याची भाषा काय नाही.
टाकी संपली होती.
चंप टाकी
टाक
टाकी गॅसची होय.
आली गेलो आपण.
अरे
हा होय.
हा
गॅसची टाकी संपली सांगतोय का?
हा
हा.
तर फॅमिली काय झालं तर रुद्र ते मागून आलेत ना.
आई आपण गेले आपण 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 ऐकतो तो तो पाणी बोलो.
हा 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 हा
हा थांब
पाणी पण भरलं.
पाणी भरलं पाणी
थांबो.
हा हा.
भरलं टाकी संपली होती, टाकी भरली, टाकी घेतली आणि आलो.
अकाली अकाली ना
आकण टाकी भरून घेतली. म्हणजे तो आहे ना घरी काय काय केलं आपण आल्याच नंतर तो आपला सांगतोय.
आणि तुला अजून काय काय केलं माऊली सारखं बोल बरं.
नाही मी नाही खाणार.
तो म्हण.
आतू आधी की सुटी माता
हम्म.
केलं का दिलं
चालो नाम नाम नाम
बरोबर.
हल्ली
पिल्लू? बघ चालले पिल्लूचं रांग पुढं आहे का?
मम्मी का नाम
बुजो बुजो रुद्र बुजते का?
बजतो ना खरं बजतो बाल.
हा पलीकडलं बुजते का?
बजते
हा पलीकडलं मागलं बुजो, तुझ्या मागलं ते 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 पलीकडं. हा याच्यात याच्यात ठेवायचं पाणी आणि ते बुजायचे, पलीकडलं बुजायचे, हे असं बुजायचे.
कोण बाबा
हा आपलं पाणी याच्यात न्यायचंय.
मी बंद करू
हा ते बंद कर, कर बंद, कर बंद, कर बंद पॅक.
शिप के बस हे करून दिलं
अर हात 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 किती भरलास?
हा बा
हात इतका भरत असतात का?
हं?
दे
काय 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 करू काय करू
दोन दे अडुलो
बाहेर मागा सर कसे कोणत्या?
क्या
बरं बरं.
निकल बाबा हे कल हे कल
हं?
काय करणार हो? काय ते
चल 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 चला, टाका खाली, टाका खाली, टाका.
धरा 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 तुझ्या अंगावर
लय मारे ना मी तुला.
रुद्र इकडं.
त्या डोक्यात गेलं डोळ्यात. ए पोरी ते त्याला दे ते.
हृदय मी मारेन मग.
रुद्र इकडं तुझ्या आला तुझ्या तोंड बघ ना, बघू इकडं बघू.
प्लीज प्लीज सॉरी.
ते ते सगळं गाल तोंड घेतले.
चल
आता आता आहे ना, आता कोणाची अंगावर टाकायची ना
अरे ते पाच सारा उतर.
तुला? पाणी असलं दिवसभर कसलंच काही असं नसलं तरी जमतंय बाबा, नुसतं खेळायला पाहिजे.
एक तर मोबाईल द्यायचा हातात नाही, एक तर पाण्यात सोडायचं.
बरं झालं चड्डी काढून ठेवली, अंडरपॅन्ट घातली.
हा, तर आता उतर ते चड्डी सगळी भिजली असते.
चड्डी कुठं चड्डी?
अय
ए, हा मोबाईल ठेवा दोन मिनिटं.
पिल्लू,
हा
मला येडे करतो बाय अंगावर चुकून टाकतो.
ए लावला गाला.
गप ना.
मी लावलं त्याला छेप पिवली.
उद्या कपडे नको घाण करू.
तुझ्या कपाळाला बघ ना,
हा
अरे त्या कपाळ चुकून लावला त्याने.
कपाळाला किती चिकले
अयो कुठे?
तिने आता फेकलेला लय आहे पुढं मागं.
नाही का बा काल बोलत होतं काला काला हात पाय उलटे त्यांनी उरत बरं.
अयो केस हो गेले.
केस आहे थोडं
काय बाबा का पाणी जायचं. चला द्या दाबून सरी. चला चल चल चला.
उद्या मग
कडे गेल्याशिवाय नको परत पाच पंधरा दोन मिनिटं मग.
इकडून जाते बाहेरून बाहेरून जाऊ द्या. पाणी प्यायची मला पाणी आणतो प्यायला. पाणी प्यायला ह्या नाही करू आम्हाला तिथून हांड्यातून पाणी आण ना.
ए पिल्लू, आण बरं पाणी प्यायला, ते बॉटल आण भरून.
आपल्या हांड्यात पाणी ते बॉटल्या वाटल्या. अरे माझा तोंड
ब्राईटनेस कमी पण केलं.
रुद्र तुझी चड्डी बघ, कपडे कसे केले तू आताच्या आता?
कपडे मा सगळ्या अंगावर लावलंय तोंडावती.
पिल्लू काय केलं?
ते
शिजलं ना?
अजून
राहू दे ना,
नाही
कशाला नाही झाली ती
राहू दे ना मग शेजारी.
काढ नको, काढ नको, काढ नको.
काढ नको मग लय भुंगा धुंगाला मग
नाही, काढून दे, काढून दे नको.
गाडीत नसते चढी.
इकडे
मग
हा दुसरी नेसू आपण संध्याकाळी जाताना. नाही ती नाही
शिने आली.
हो दे, हो दे.
बाबा होऊन दे चांगले छान आहे.
कसले अडवतात
हो का आमचे किती भरलेत घाण झालेत आमच्या. राहून दे. मग कुणी फेडते का ते बघ कुणी ते तुला आजोबा फेडीनात बघ बरं. अरे ते भाऊ कोण आलाय भाऊ?
रुद्र सोनाली, सोनाली रुद्र काय करतो बघायचं का?
काय करते?
बघ ना,
काय करतो पिलू? काय करतो?
माऊलीची व्हिडिओ बघते. आणतो कोण व्हिडिओ गपचूप बघ ना, नाही तर मोबाईल घेईन मी. माऊलीची व्हिडिओ बघत होता, माऊलीची गपचूप इकडे येऊन.
काय बघतो? काय माऊलीचे?
अक्का मोबाईल पाहते, रुद्र मोबाईल पाहतोय आणि सोनाली तिकडे झोपलेली आहे,
ती दमली.
दमली. मध्ये स्लाईड गेली ती, पाणी यायला टाइम लागला तरी तिने झोपून घेतलेलं आहे. सोनाली अरे काय पाणी गेलं तुझ्या पुढं? रुद्र, ए रुद्र काय आता त्यांना खेळून खेळून दमलेला आहे. पाहू शकता त्याचे पाय बी किती भरलेले आहेत. एवढे पायाला आज खडे टोचलेत,
ब्लॉग घे ना तुम्ही खडे खाताना.
माझे पाय बघा सुजले, हे बघा टाचा.
टाचा सुचलेत.
हे बघा,
वहिनी घ्या बरं डेकोळ एक.
अरे जबरदस्त असते खडे टोचतेत. आणि सोनाली एवढा कटाळा आलाय, काय सांगू तुला.
माझे पाय बघा ना
हो डेकोळ घ्या ना एक.
पाय पण उरलेत ना. हा का काय काय करते?
उरलेत, म्हणजे दुखायला लागले. कुठे
हा कर
डेकोळ खाणार एखादा.
माती खाते होय?
हा
काय बावटपणा चालला सो हे यार. काय सोनाली फॅमिली बघ काय माती खायला लागली सोनाली. अरे ते मातीत खत वगैरे शिपलेलं आहे रे, असं कम करते तू येड्यावाने.
माती नव्हती, एक ग्लास चॉकलेट.
काय होतं ते ढिगूळ ह्याचं बावडपणा सगळं ना,
हो,
खरंच बावटपणा चालू आहे बाबा.
मी बघितलं का चॉकलेट कॅडबरी आहे ना
सकाळपासून लई कंट्रोल केलं, काय सांगावं. पाणी सुद्धा इतका भारी वास येतोय, म्हणूनच राहत नाही.
का चमचा आणून देऊ तुला खायला?
ते जरा वहिनी
दे रे ते का ते बोलला बोलला का मग कोरडा
तसला नाही चांगला लागत.
कोण
खा मग.
देखच
अरे त्या दिवशी मी सुसू करेल तिथे
ए भाऊ आणि काही नका बोलत जाऊ बरं.
आणि माती खाणी. रुद्र रुद्र का लागला होता तिथे
शी खूप असं ना काही येड्यासारखं बोलत आहे.
येड्यासारखं. कुशाला माती खातीस?
शेण टाकले याच्यात.
हां फॅमिली बघा बरं, कुशाला माती खाती लाज नसल्यासारखं बिल्लाजी. धर बरं फोडून नाही तेवढं कडेल गेले
ओय पळा तिकडं.
हे.
तुम्ही मंदिरात एखादा जो वाटलं होतं.
तर फायनली मित्रांनो आम्ही शेतामधून आलोत आणि आल्याच नंतर हातपाय वगैरे धुतले आणि आमच्या समोरच आहे का घरासमोर आम्ही महादेवाचं पिंड वगैरे, तर आम्ही दर्शन घ्यायसाठी आलतो.
खरं तर आज गणपती बाप्पाचा बड्डे, पण आमच्या आसपास जवळ इथं कुठंच गणपतीचं मंदिर नाही, मग आम्ही इथं आलेलो.
पण घरी आहे ना आमच्या ग गणपती छोटीशी मूर्ती ना, त्याची पूजा केलेली आहे. आणि आता सोनाली ना रोज इथं महादेवाला म्हणजे पाया पडायला ते बरं का, पाणी वगैरे घालते, दिवा वगैरे लावते आणि रोज दर्शनाला येते.
चल.
आज अंधार जास्त पडला होता म्हणून तिने मला सोबती आणलेलं आहे. पाहू शकतायत तिकडं आपलं घर आहे आणि पाहू शकता तिथे थोडी जरा अडचण आहे, त्यामुळे आहे ना तिने मला सोबती आणलं होतं.